अधिकाऱ्यांचा आणि चारही कृषी विद्यापीठाचा जो संप चालू आहे, आंदोलनाचं एक निश्चितच एक महत्त्वाचं कारण आहे की सातवा वेतन आयोग, हा सातवा वेतन आयोग जिथपर्यंत शासन लागू करत नाही, टप्प्याटप्प्याने या आंदोलनाची दिशा ठरली होती.
आपल्याला 9 तारखेला 10:30 वाजता इथे सगळ्यांनी स्वइच्छेने, कोणाला फोर्स करायची गरज नाही. सर्वांना माहीत आहे की सातवा वेतन आयोग हे आपल्यासाठी आहे किंवा एक पदाधिकारी आहे त्यांच्यासाठी नाही, हे आपल्याला लागू आहे आणि आपल्या हक्कासाठी आपण इथं लढा देत आहोत.
आज आम्ही सामूहिक रजा टाकत आहे. सगळे कर्मचारी, अधिकारी आणि उच्चपदस्थ अधिकारीसुद्धा या रजेवर आहेत.
हे जोपर्यंत आपल्याला जाणीव होत नाही तोपर्यंत या आंदोलनाला गती निर्माण होणार नाही.
शासनाने निश्चित दखल घ्यावी. माननीय शरद पवार साहेब यांना प्रत्यक्ष भेटून याचं पूर्णच्या पूर्ण चर्चा करून त्यांच्याकडे निवेदन सादर केलं.
आता बरेचशा मंडळी आहेत किंवा हे करून राहिले, आंदोलन तर करून राहिले, त्यांना लागेल तर आपल्याला लागेल.
त्यानंतर दादासाहेब भुसे कृषी मंत्री यांनाही आम्ही निवेदन दिलं, त्यांच्याबरोबर चर्चा केली.
काही त्यांची इच्छा जी आहे बाहेरून पाठिंबा दाखवतो, माझ्या पाठिंबा आहे, माझ्या करा लागलं बरेचसे नागपूरहूनही काही निरोप आले किंवा चालू आहे.
त्यांचे अधिकारी असतील, सचिव स्तराचे अधिकारी असतील, त्यांच्याबरोबर चर्चा केली. सगळ्या काही डॉक्युमेंटचं किंवा ज्या फाईल असतात, जे सँक्शन असतं, त्या सगळ्या शासन निर्णयाचं कुठे कुठे काय काय तरतुदी असाव्या या बाबतीतही चर्चा केली.
तर माझा एकच म्हणायचं आहे की आपण या भ्रमित जे चुकीची माहिती आपल्याला देत आहे त्याच्यावर विश्वास न ठेवता आपण कार्य चालू ठेवावं.
कालच मी या मुंबईला जाऊन आलो, परवा दिवशी 2 दिवसाचा जो होता. आणि निश्चितच आता अजूनपर्यंत त्यांच्याकडनं काही निरोप आला नाही आणि आंदोलनाची दिशा परवापासून म्हणजे उद्यापासून काम बंद आंदोलन म्हणजे विद्यापीठ बंद ही भूमिका घेतलेली आहे आणि निश्चितच आम्ही ती पार पाडू.
हे सगळ्यांना माहित आहे की सातवा वेतन आयोग कधी ना कधी भेटेल, पण आपण सहभाग नाही झालं झालं त्याच्यात काय फरक पडणार आहे. हे चुकीचे समज काढून टाका. जोपर्यंत आपण आंदोलनात सहभाग होणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही भेटणार नाही.
आमची विनंती आहे शासनाला, त्यांच्या प्रतिनिधींना, माननीय कृषी मंत्र्यांना की याच्यावर लवकर.
तुम्ही किती लढा द्या.